प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या हवामान अंदाजानुसार रत्नागिरी जिल्ह्यात 5 ते 9 मार्च 2024 पर्यंत दिवसाचं कमाल तापमान 33 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान असेल, तर किमान तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअसपर्यंत राहणार आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या ग्रामीण कृषी मौसम सेवेकडून प्राप्त झालेला हवामानावर आधारित कृषी सल्ला आता ऐकूया. कमाल तापमानात वाढ संभवत असल्याने नवीन लागवड केलेल्या फळबागेला संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेस पाणी देण्याची व्यवस्था करावी. तसंच रोपांना वरून सावली करावी. जमिनीतील ओलावा टिकवण्यासाठी बुंध्याभोवती गवताचं आच्छादन करावं. आंबा, काजू, चिकू, नारळ, सुपारी झाडाचे कडक उन्हापासून तसंच बुरशीजन्य रोगापासून संरक्षण करण्यासाठी झाडाच्या बुंध्याला बोर्डो पेस्ट लावावी. फुलकिडींचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास नियंत्रणासाठी 45% स्पिनोसॅड 2.5 मिली प्रति 10 लिटर पाण्यातून संपूर्ण झाडावर फवारावं. सदर कृषी सल्ला डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथील ग्रामीण कृषी मौसम सेवा योजनेतील तज्ज्ञ समितीच्या शिफारसीनुसार तयार करून प्रसारित करण्यात आला आहे. याबाबतची अधिक माहिती हवी असल्यास नजीकच्या कृषी विद्यापीठाचे केंद्र, कृषी विज्ञान केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. तसंच या ऑडिओसोबत दिलेली लिंकसुद्धा आपण या कृषी सल्लासाठी वाचावी.